गुलाल आपलाच म्हणत बारामतीत पोस्टर वॉर. सुप्रिया सुळेनंतर आता सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर्स. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यातील मतदान नुकतंच पार पडलंय. आता देशभरात मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली असून सर्वांना निकालाची प्रतीक्षा आहे. येत्या चार जून रोजी या निवडणुकीचा निकाल जाहीर केला जाईल. दरम्यान या निकालाआधीच महाराष्ट्रातील उमेदवार माझाच विजय होणार असं ठणकावून सांगत आहेत. दरम्यान दुसरीकडे हाच उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतोय. कार्यकर्ते ठिकठिकाणी आपल्या नेत्याच्या विजयाचे बॅनर्स लावत आहेत. दरम्यान बारामती मतदारसंघात हेच चित्र दिसत आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर लावलेले असून सध्या सगळीकडे त्यांची चर्चा होते. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला अवघे काही तास उरलेले असताना इंदापुरात मात्र पोस्टर वॉर पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी सेलच्या कार्याध्यक्षांनी सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे बॅनर लावल्याचे पाहायला मिळत आहे. तर आता राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे शहर कार्याध्यक्ष वसीम बागवान यांनी आता सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर लावलेले आहे. त्यामुळे निवडणुकीच्या निकाल जाहीर होण्याआधीच लावलेल्या या बॅनरची सध्या सगळीकडे चर्चा होत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.